माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नोले. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज विठ्ठलाचे गाणे. कुंभार घडवितो घडा, त्या घड्याला जातो तडा. कुंभार घडवितो घडा, त्या घड्याला जातो तडा. जीव पाण्याचा बुडबुडा रे, भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे, भरोसा याचा नाही. कुंभार घडवितो घडा, त्या घड्याला जातो तडा. जीव पाण्याचा बुडबुडा रे, भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे, भरोसा याचा नाही. जीव चालता चालता, जीव हालता हालता, जीव चालता चालता, जीव हालता हालता, जाई बोलता बोलता रे, भरोसा याचा नाही. जाई बोलता बोलता रे, भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा, जीव पाण्याचा बुडबुडा रे, भरोसा नाही याचा रे, भरोसा नाही याचा. कुंभार घडवितो घडा आणि त्या घड्याला जातो तडा. कुंभार घडवितो घडा आणि त्या घड्याला जातो तडा. जीव पाण्याचा बुडबुडा रे, भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे, भरोसा याचा नाही. जीव कितीतरी सांभाळा, जीव कितीतरी सांभाळा, माया लावून कवटाळा, माया लावून कवटाळा, कधी कापून जाईल रे गळा रे, भरोसा नाही याचा. कधी कापून जाईल गळा रे, भरोसा नाही याचा. जीव पाण्याचा बुडबुडा, जीव पाण्याचा बुडबुडा रे, भरोसा नाही याचा रे, भरोसा नाही याचा. कुंभार घडवितो घडा रे, त्या घड्याला जातो तडा. कुंभार घडवितो घडा रे, त्या घड्याला जातो तडा. जीव पाण्याचा बुडबुडा रे, भरोसा नाही याचा. जीव पाण्याचा बुडबुडा रे, भरोसा नाही याचा. जातो शरीरातला जीव, जातो शिव शरीरातला जीव, असो महालात का जीव, असं महालातला जीव, राहो झोपडीतला जीव, राहो झोपडीतला जीव, भरोसा नाही याचा रे, जीव पाण्याचा बुडबुडा. भरोसा नाही याचा रे, जीव पाण्याचा बुडबुडा. कुंभार घडवितो घडा रे, त्या घड्याला जातो तडा. कुंभार घडवितो घडा रे, त्या घड्याला जातो तडा. जीव पाण्याचा बुडबुडा रे, भरोसा नाही याचा. जीव पाण्याचा बुडबुडा रे, भरोसा याचा नाही.
जीवात नसावा गुन्हा, जीवात नसावा गुन्हा, राहो चारित्र्याच्या खुणा, राहो चारित्र्याच्या खुणा. जीव गेला येईना पुन्हा रे भरोसा नाही याचा. जीव गेल्यावर येईना पुन्हा रे भरोसा नाही याचा. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसा नाही याचा. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसा नाही याचा. कुंभार घडवितो घडा रे भरोसा नाही याचा. कुंभार घडवितो घडा रे त्या घड्याला जातो तडा. कुंभार घडवितो घडा रे त्या घड्याला जातो तडा. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसा नाही याचा. नको जीवाला भलता छंद, नको जीवाला त्याचा छंद, हरिनामाचा लागो त्याला छंद, हरिनामाचा लागो त्याला छंद. एकनाथ लुटी आनंद भरोसा नाही याचा. एकनाथ लुटी आनंद भरोसा नाही याचा. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसा नाही याचा. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसा नाही याचा. कुंभार घडवितो घडा रे त्या घड्याला जातो तडा. कुंभार घडवितो घडा रे त्या घड्याला जातो तडा. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसा नाही याचा. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसा नाही याचा. धन्यवाद. विठ्ठल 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 विठ्ठल.